आता हे क्रेडिट कार्डचा विषय निघाला. क्रेडिट कार्ड याला उधारीचं कार्ड म्हटलं जातं.
हम्म.
आता ह्याचे फायदे जास्त आहेत का तोटे जास्त आहेत? नेमकी काय ही कॉन्सेप्ट आहे, जरा थोडी डिटेलमध्ये आम्हाला सांगतात.
जे डिसिप्लिन लोक आहेत, जे क्रेडिट कार्डचा हप्ता वेळेवर भरतात किंवा क्रेडिट कार्डचं जे स्पेंडिंग करतात त्याच्यावर पॉईंट त्यांना मिळतात, जे डिसिप्लिन आहे त्यांच्यासाठी क्रेडिट कार्ड ठीक आहे. पण मला तुम्ही सांगा, डिसिप्लिन किती लोक आहेत आणि किती दिवस तो डिसिप्लिन ठेवू शकतो?
आणि डिसिप्लिन असणाऱ्या लोकांना क्रेडिट कार्डची गरज आहे का?
ऑब्व्हियसली म्हणजे ठेवावं, एखादं क्रेडिट कार्ड असावं असं मी पण म्हणतो. मी क्रेडिट कार्डच्या बाबतीत मी विरोध आहे किंवा मी खूप कडकडीत लिहितो त्याच्यावर, क्रेडिट कार्डवर. जे इनडिसिप्लिन आहेत, सर्वसामान्य लोकांना डिसिप्लिन तेवढं नसतं, आर्थिक स्थितीमुळे असेल काय असेल. आणि क्रेडिट कार्डवर खरेदी प्रचंड केली जाते, गरज नसताना जास्त वस्तू घेतल्या जातात, फरकच नाही कळत आणि मग ती गडबड होते.
नीड आणि वॉन्ट
त्यामुळे क्रेडिट कार्ड एखादं असावं, पण ते आम्ही सांगतो तुम्ही पॉकेट म्हणजे वॉलेटमध्ये ठेवू नका, ते कपाटात ठेवा घरात. क्रेडिट कार्डनी खूप लोकांचं फायनान्शियल प्लॅनिंग विस्कळीत झालेलं आहे असं मी पाहिलेलं आहे.
त्याच्या.
पंचवीस वर्षात खूप असे अनुभव अनेक लोकांचे आले आणि काही डिसिप्लिननी वापरणारी लोक पण मी पाहिलेली आहेत. क्रेडिट कार्ड चांगला वापर करणारे लोक आहेत. ज्याला स्वतःवर कंट्रोल आहे, ज्याला डिसिप्लिन आहे, जो क्रेडिट कार्डचे हप्ते वेळेवर भरतो, त्याने एखादं क्रेडिट कार्ड ठेवायला हरकत नाही. पण दुसरं, क्रेडिट कार्ड म्हणजे प्रतिष्ठेचं लक्षण नाही.